संस्थेच्या जगभर शाखा विखुरलेल्या आहेत. त्यांनी America, UK, France, Malaysia, Australia, Dubai, Japan आणि नागपूर येथे आंतरराष्ट्रीय संमेलन घेऊन जगातील प्रमुख विद्यापीठे, विदेशातील भारतीय, गोरे आणि काळ्या लोकांना संघटित करून डॉक्टर आंबेडकर यांचे साहित्य भेट देऊन प्रचार प्रसाराचं प्रचंड कार्य केले आहे. आपले हिरावून घेण्यात आलेले मानवी हक्क प्राप्त करून घेण्यासाठी जागतिक स्तरावरील संघर्ष करणारे भारतातील सुशिक्षित लोकांचे जागतिक पातळीवरील संघटन म्हणजे AIM अशी या संघटनेची जागतिक ओळख आहे. या संस्थेने वैयक्तिक व संघटनात्मक अशा दोन्ही पातळीवर आंबेडकर विचारांनी प्रेरित अशा समविचारी लोकांचे आंतरराष्ट्रीय जाळे निर्माण करण्यास यश संपादन केले असून वेगवेगळ्या देशात वास्तव्याला असणारे सुशिक्षित लोक या संघटनेच्या माध्यमातून आंबेडकरी विचारांच्या व तत्वज्ञानाच्या समर्थनात आता एकत्रित येऊन संघटित होत आहेत. या संघटनेत आपणही बळ देऊन तिला अधिक शक्तिशाली बनवणे आजची गरज आहे. डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशनने यापूर्वी पहिले 1998मध्ये मलेशिया, दुसरे 2011मध्ये पुन्हा मलेशिया, तिसरे 1993मध्ये पॅरिस, फ्रान्स, चौथे 2018मध्ये फुकुओका, जपान आणि पाचवे दिनांक 24 एप्रिल 2024ला मलेशिया इत्यादी ठिकाणी इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस घेतले आहेत आणि बँगलोर, जपान, दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय मेळावे आयोजित केले आहेत. यावर्षी 2025ला 26, 27 आणि 28 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर, इंदोरा, कामठी रोड, नागपूरमध्ये आंतरराष्ट्रीय संमेलन होणार आहे. यावर्षी आम्ही आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार 2025 हा कार्यक्रम भव्य स्वरूपात संपन्न करणार आहोत. आता जे पुरस्कार देणार आहोत त्याची पुरस्काराची रूपरेषा अशी आहे. पुस्तकं मागवणार आहोत आम्ही लेखकांकडनं. पहिला पुरस्कार असेल डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार, रोख रक्कम 1 लाख रुपये व स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. दुसरे पुरस्कार सावित्रीबाई फुले आंतरराष्ट्रीय महिला साहित्य पुरस्कार, रोख रक्कम 50,000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. तिसरे पुरस्कार छत्रपती शाहू महाराज आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार, रोख रक्कम 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. चौथे पुरस्कार स्मृतिशेष इंजिनियर राजकुमार कुमार कांबळे आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार, रोख रक्कम 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र. आणि शेवटचा पुरस्कार आहे नारायण मेघाजी लोखंडे आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार, रोख रक्कम 10,000 रुपये, स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र.
अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिले जाणार आहेत, अशी घोषणा मी आज आता आंबेडकर इंटरनॅशनलच्या वतीने करत. या होणाऱ्या संमेलनात 25 देशातील डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, चाहते यांचा समावेश असेल. डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशन ही संघटना आंतरराष्ट्रीय पातळीवर बाबासाहेब आंबेडकर कार्याचा प्रचार प्रसार करून विदेशात राहणाऱ्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्याचा विदेशातील विद्यापीठामध्ये आंबेडकर विचारधारा पोहोचण्याचे काम करीत आहे. तरी या जागतिक आंबेडकरवादी संमेलनात भारत भाग्य विधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा ऐतिहासिक ग्रंथ प्रसिद्ध होणार आहे. त्याकरिता आम्ही जगातील नामवंत लेखक, साहित्यिक, संशोधक, प्राध्यापक यांच्याकडून लेख मागवतो आहे. तसेच देश व विदेशातील शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व आर्थिक मदत करणाऱ्या चालक संस्था व मान्यवरांचे सन्मान चिन्ह देऊन आम्ही गौरव करणार आहोत. साहित्य पुरस्कार निवड निवड समिती दिनांक 25 नोव्हेंबर 2025ला पुरस्काराची घोषणा करेल. या साहित्य पुरस्कारामध्ये लेखक, समीक्षक, कवी, नाटककार, संशोधक, उद्योजक, पत्रकार, प्राध्यापक, सिनेकलाकार व चित्रपट कलावंत अशा मान्यवरांकडून वर्ष 2024 ते 2025 लिखित तीन प्रतीमध्ये पुस्तक व आपला परिचय पाठवून आपली नोंदणी करू शकता. ही पुस्तकं 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत खालील पत्त्यावर पाठवा. मी तुम्हाला पत्ता सांगतो. डॉक्टर माधुरी सुटे, फ्लॅट नंबर 6, अजंता बिल्डिंग, 21 20/21, Carter road, social restaurant जवळ, खार वेस्ट, मुंबई. इथे हे पुस्तकं पाठवण्यात यावी. या सोहळा संमेलनात विविध विषयावर तसेच शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, मानवी अधिकार, सांस्कृतिक विषयावर तीन चर्चासत्र होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: दिनांक 26 डिसेंबर 2025ला पहिल्या दिवशी याचा उद्घाटन समारोह होईल. दिनांक 27 डिसेंबर दुसऱ्या दिवशी विविध विषयावर आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींचे चर्चासत्र व दिनांक 28 डिसेंबरला डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशनचे पदाधिकारी यांचे एम्स मीट आणि शेवटी आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात येईल. या संमेलनाला श्रीमती सरस्वती कंडास्वामी, ज्या गव्हर्नमेंटमध्ये मिनिस्टर आहेत, त्यांचा समावेश होणार आहे. दातुक पंजामूर्ती, ज्येष्ठ पत्रकार आहेत कोलालमपूर मलेशियाचे. डॉक्टर सुधीर कांबळे, जे राष्ट्रीय अध्यक्ष ब्रुनईमध्ये आहे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशनचे. जगदीश गवारे आणि गौतम चक्रवर्ती, जे इंग्लंडमधून येतील. मिलिंद अवसरमोल, नितीन सूर्याताले अमेरिकेतनं येतील. श्रीकांत मोहिले ओमन, राजकुमार ओशराज Canada, Sohanlal Sapla Germany, Suman Kotli Spain, Shailesh Killewan Bahrain, Sushant Godghate Japan आणि हरविंद कुमार आणि शेवटचं नाव आहे हृदय सहाय, USA.
या देशाचे इच्छुक अतिथी याला उपस्थित राहणार आहे, अशी माहिती मी जनरल सेक्रेटरी डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल मिशनचा हेमंत सुटे आपणास देतो. आपले काही प्रश्न असतील तर ते घेऊ.
जे पुरस्कार वितरण पुरस्काराचं स्वरूप तुम्ही दिलेले आहे ते छान आहे, परंतु कुणाला पुरस्कार देत आहेत ते अजून क्लिअर झालं नाही.
नाही, मी आता पुस्तकं मागवली आहेत ना.
बरं.
आम्ही म्हणजे यामध्ये एक पत्ता दिलेला आहे आमच्या कार्यालयाचा, मुंबईचा पत्ता आहे तो. त्याचं Doctor Madhuri Sute, plot number 7, 20 by 21, Carter road, social restaurant जवळ, खार वेस्ट, मुंबई 52. इथे आम्ही साहित्यिक लेखकांकडून आम्ही पुस्तकं मागवणार आहोत 3 प्रतीमध्ये. आणि आमचे पुरस्काराचे जे हे आहे स्वरूप आहे ते ज्यांना ज्या लेखकांना साहित्यिकांना ओळखत नाही असे तळागाळातले लेखक आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत, पत्रकार आहेत, पत्रकारांना सुद्धा आम्ही पुरस्कार देणार आहोत. तर ज्यांना म्हणजे असं प्रस्थापित लोकांना देणार नाही आहोत, ज्यांच्याकडे पुस्तकाला पैसेसुद्धा नाही छापायला, त्या लेखकांना कवींना आम्ही पुरस्कार हे देणार आहोत. रोख रक्कम 1 लाख रुपये आहे पहिल्या पुरस्काराची, दुसऱ्या पुरस्काराची 50,000 आहे, तिसऱ्या पुरस्काराची 25,000 आहे, चौथ्या पुरस्काराची 25,000 आहे आणि पाचव्या पुरस्काराची 10,000 रुपये आहे. असा हा पुरस्काराचा रूपरेखा आहे.